नमस्कार, मी आहे अजय दिगंबर पवार, समाज परिवर्तन महासंघ या संघटनेचा संस्थापक अध्यक्ष. आज आपण सोलापूर येथील पालकमंत्री श्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या ऑफिससमोर आहोत. थोड्याच वेळेपूर्वी आम्ही त्यांना एक निवेदन दिलं की 2024मध्ये त्यांनी घोषणा केली होती की राज्यातील मुलींना मोफत डिप्लोमा डिग्रीचे शिक्षण 1 जूनपासून दिले जाईल. परंतु घोषणा करून काही महिने उलटले, बघता बघता जून महिना संपायला लागला, परंतु त्यांनी जी घोषणा केली मोफत शिक्षण 1 जूनपासून डिप्लोमा डिग्रीच्या मुलींना भेटेल, ते काय आणखीन आश्वासन पूर्ण झालेले नाही. आता यापुढे काय असा प्रश्न पालकांमध्ये निर्माण झालेला आहे. जर या बाबतीत माननीय चंद्रकांतदादा पाटील उच्च तंत्र शिक्षण मंत्र्यांनी काही धोरणात्मक निर्णय नाही घेतला तर मोठ्या प्रमाणात मुलींचं नुकसान होऊ शकतं. ते नुकसान होऊ नये म्हणून आज समाज परिवर्तन महासंघ या संघटनेकडून आम्ही तात्काळ डिप्लोमा डिग्रीचे शिक्षण मुलींना मिळावे या बाबतीचा GR काढण्यात यावा आणि महाराष्ट्रातील सर्व जाती धर्माच्या मुलींना शिकण्यासाठी प्रेरणा द्यावी या अनुषंगाने निवेदन दिलेले आहे. या बाबतीमध्ये थोड्या वेळापूर्वी आम्ही त्यांना ऑफिसला गाजरही भेट दिलेली आहे. असा संभ्रम निर्माण झालेला आहे. हा संभ्रम दूर करण्यासाठी माननीय चंद्रकांतदादा पाटील साहेब यांनी तात्काळ डिप्लोमा डिग्रीचे मुलींना शिक्षण मोफत करण्याचा GR संबंधित महाराष्ट्रातील शिक्षण संस्थांना द्यावा हे त्यांना विनंती करतो. जर त्यांनी या बाबतीमध्ये GR जर नाही काढला तर समाज परिवर्तन महासंघाकडून तीव्र आंदोलने केले जातील याची नोंद त्यांनी घ्यावी.